अजून पण आपल्याला काही ती लगूर सापडलेली नाही, कुठं आहे ती. तर मित्रांनो, खूप असं प्रयत्न तर आम्ही हुडकत आहे, बघू शकता खूप असं लांबून आलेलं आहे त्या तिकडून आम्ही चलत. तर बघूया, असं टेकडीवरती आलेलो आहे हे माझ्या पाठीमागे. मित्रांनो, ही आहे पांडवकालीन लगूर. पांडव ह्या रस्त्याने जात होते. पहिले तर जंगल होतं मित्रांनो, पण आता काही तोडणी केल्यामुळे त्यामुळे आता काही जंगल राहिलेलं नाही इथं. तर मित्रांनो, बघू शकता त्या आपल्याला जी ती होती लगूर त्यातला फक्त हा एकच मोठा दगड गावलेला आहे. जवळजवळ 200-300 टनाचा हा दगड असू शकतो मित्रांनो. खूप असा मोठा दगड आहे. हे अशी 5 दगड होते मित्रांनो, त्यातलाच खाली पडलेली दगड आहे ते आपल्याला पाठीमागे इथं एक दिसत असेल आणि त्याच्यावरती 2, म्हणजे अशी 4 दगड इथं सध्या तरी उपस्थित आहेत मित्रांनो. आणि बाकीची एक दगड ते इथं तर दिसत नाही मित्रांनो, सध्या 4च दगड आहेत इथं मित्रांनो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन आणि भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा गावामध्ये आलेलो आहे की तुम्हाला तर माहितीच आहे, प्राचीनकालीन किंवा इतिहासकालीन असं या गावाला ओळखलं जातं. तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण करमाळा तालुक्यातील अंजनडोह या गावामध्ये आलेलो आहे मित्रांनो. अंजनडोह असं गाव आहे की तिथं अर्जुनाने बाण मारून पाणी काढलं आहे असं या गावातली लोक सांगतात. आणि इथं एक 5 दगडाची लगोर पण होती मित्रांनो. तर ती लगोर अशी आहे की 5 माणसाला हलणार नाही अशी मोठी भली मोठी लगोर आहे मित्रांनो. तर तेच आज तुम्हाला मी सर्व एक्सप्लोर करणार आहे. तर मित्रांनो, बघूया वरती जाऊन कसं आहे. तर मित्रांनो, ही जी मंदिर आहे ती वरती डोंगरावरती बांधलेलं आहे मित्रांनो. दगडात हे पूर्ण प्राचीनकालीन मंदिर बांधलेलं आहे मित्रांनो. अतिशय भयानक आणि सुंदर असं बघण्यासारखं मंदिर आहे मित्रांनो. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे जे बेल आयकॉन दिसत आहे ते दाबायला अजिबात विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपल्या साथीला माझा मित्र रोहित पण आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं जण वरती जाऊन पाहणार आहे कसं आहे तिथलं मंदिर. तर ह्या गावात आणायचं कारण की ह्या रोहितला सर्व माहीत होतं इथलं मित्रांनो. तर बघूया काय हा रस्ता आहे. रस्ता काही ठाकठीक नाही आहे मित्रांनो, खूप असा खराब रस्ता आहे. तरी पण आपण जाऊयात वरती, कारण आपल्याला दर्शन पण करायचं आहे देवीचं आणि इतिहासकालीन इथला लोगोर बिगोर आहे ते तुम्हाला सर्व आज दाखवतो मी कसं आहे. तर मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा.
अंजनडोह ही एक ऐतिहासिक गाव असून या गावाला करमाळ्याची राजधानी म्हणून ओळखले जात होते. या गावामध्ये खूप मोठी अशी बाजारपेठ भरत होती. अंजन आणि डोह अशी दोन गावे या इथं होती. ह्या दोन गावांच्या मधून एक भला मोठा ओढा वाहत होता.
मित्रांनो, आपण इथं पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता आपण वरती चढून जायला लागते असं. तर ह्या देवीचं धर्मादेवी असं नाव आहे मित्रांनो. खूप प्राचीनकालीन, चारी बाजूने तुम्ही बघू शकता पूर्ण तटबंदी आहे आणि तिथूनच आपल्याला जायचं आहे. ते दिसत असेल तुम्हाला माझ्या पाठीमागे.
दोन्ही गावांच्या मधून ओढा वाहत असल्यामुळे लोकांना इकडून तिकडे जाण्यास त्रास होत असल्यामुळे एक दिवशी लोकांनी पूर्ण विचार करून दोन्ही गाव एकत्र झाले आणि मग त्या गावाचं नाव पडलं अंजनडोह. असे हे आहे अंजनडोह. असं इतिहासकालीन आहे हे गाव खूप.
या गावामध्ये धर्मराजा नावाचा राजा होऊन गेला. त्याने येथे किल्ल्याची निर्मिती केली. किल्ल्याची अवस्था दयनीय आहे. येथील खंडराची पडझड झालेली तुम्हाला दिसत असेल. आणि राजाने ह्या किल्ल्यावरती धर्मदेवीचे मंदिर पाषाणापासून बनवलेलं आहे. खूप सुंदर असे बघण्यासारखे आहे.
तर मित्रांनो, आपलं फायनल इथं दर्शन पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, जे आपल्याला लगूर बघायची होती ती फायनल इथं नाही आहे मित्रांनो. तर दुसऱ्या ठिकाणी आहे, एक वडा आहे, त्या वड्याच्या साईडलाच आहे, मग तिकडं इथून 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर जाऊन बघूया आपण, तिकडं सापडली तर कोणाला तरी विचारून आपण जाऊया तिथं आणि पूर्ण माहिती घेऊया मित्रांनो. तर चला मित्रांनो, जाऊया आणि लगूर बघूया कुठं आहे ते.
पांडव ज्यावेळेस वनवासात होते त्यावेळी त्यांचा वनवास या छोट्याशा खेडेगावात झाला. पांडव येथे राहत असताना त्यांनी खेड्याच्या पश्चिम दिशेस 5 दगडांची भली अशी मोठी लगोर लावली. 5 माणसांना हलणार नाही अशी ही लगोर आहे असे इथले गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पण अजूनही आपल्याला ही लगोर बघायला मिळालेली नाही. तर आपण आज तेच प्रयत्न करणार आहे की लगोर आहे कुठे आणि आपण त्याचा शोध घेणार आहे. तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
हे बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागे कसं पूर्ण अशी चारी मंदिराच्या बाजूनी अशी भिंत केलेली आहे, तटबंदी पूर्ण, आणि पूर्ण असं दगडात आहे. असे एक पण असं नाही की इटमध्ये काम केलेलं आहे, की पूर्ण असं दगडात आहे. आजकालच्या टेक्नॉलॉजीमध्ये असे बांधकाम कधी होतच नाहीत मित्रांनो, कारण जुन्या काळ तर जुना काळच होता मित्रांनो, बघण्यासारखं होतं खरंच. तर मित्रांनो बघूया, आपल्याला अजून लगूर बघायच्या बाकी आहेत, ते इथून 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती दूर आहेत. तर त्या तिकडेच बाण मारला होता म्हणून असं आता इथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं. तर आपण तिकडे जाऊन बघूया, तिथली सविस्तर माहिती घेऊया. तर चला मित्रांनो, तिकडे जाऊया लगूरपाशी आणि काय आहे तिथलं रहस्य आपण जाणून घेऊयात.
तर मित्रांनो, आपण खूप असं उंच टेकडीवरती आता हुडकत हुडकत आलेलो आहे. आपली गाडी पार 1 किलोमीटरच्या दूरवरच राहिलेली आहे मित्रांनो, आणि अजून पण आपल्याला काही ती लगूर सापडलेली नाही कुठं आहे ती. तर मित्रांनो, खूप असं प्रयत्न आम्ही हुडकत आहे, बघू शकता खूप असं लांबून आलेलं आहे त्या तिकडून आम्ही चलत. तर बघूया, असं टेकडीवरती आलेलो आहे. हे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल अशी दगडं वगैरे आहेत. ह्याच दगडांमध्ये कुठंतरी ती लगोर केलेली आहे. खूप अशी मोठी दगड आहेत मित्रांनो, अजून तर आम्हाला सापडली नाही, तेच हुडकतो आम्ही. बघूया मित्रांनो, सापडली तर तुम्हाला दाखवणारच आहे मी नक्कीच. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. असं हुडकत हुडकत जायला लागतंय मित्रांनो आम्हाला.
पाच दगडांची लगूर ही भीमाने रचलेली आहे. पांडवांना पाण्याची टंचाई भासली म्हणून खेड्याच्या उत्तर दिशेस बुरुजाजवळ अर्जुनाने बाण मारून पाणी काढले असे येथील गावकऱ्यांचे म्हणणे आहे. आपण तेच हुडकण्याचा आज प्रयत्न करत आहोत व्हिडिओच्या माध्यमातून.
मित्रांनो, खूप कोशिश करून करून का होईना पण हुडकून काढली शेवटी लगूर. तर मित्रांनो, ही आहे पांडवकालीन लगूर. पांडव ह्या रस्त्याने जात होते. पहिले तर जंगल होतं मित्रांनो, पण आता काही तोडणी केल्यामुळे त्यामुळे आता काही जंगल राहिलेलं नाही इथं. तर मित्रांनो, हे बघू शकता, त्या आपल्याला जी ती होती लगूर त्यातला फक्त हा एकच मोठा दगड गावलेला आहे. जवळजवळ 200-300 टनाचा हा दगड असू शकतो मित्रांनो. खूप असा मोठा दगड आहे. हे अशी 5 दगड होते मित्रांनो, त्यातलाच खाली पडलेली दगड आहे ते आपल्याला पाठीमागे इथं एक दिसत असेल आणि त्याच्यावरती 2, म्हणजे अशी 4 दगड इथं सध्या तरी उपस्थित आहेत मित्रांनो. आणि बाकीची एक दगड ते इथं तर दिसत नाही मित्रांनो, सध्या 4च दगड आहेत मित्रांनो. बघू शकता किती मोठा असा दगड आहे मित्रांनो. आणि पांडव ह्या रस्त्याने इथून जात होते, खालून एक छोटासा पाऊलवाट रस्ता आहे, तिथून पांडव जात होते. त्या काळीन त्यांना इथं रचली होती त्यांनी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच एका नवीन काहीतरी विशेष व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.